दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महायुती सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, जो वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या निर्णयानुसार आता विद्यार्थ्यांकडून संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती केली जाणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती रक्कम त्यांच्या बँक खात्यावर जमा झाल्यावरच ती महाविद्यालयाकडे जमा करणे अपेक्षित आहे. यामुळे प्रवेशाच्या वेळी विद्यार्थ्यांकडून केवळ 50%च शुल्क भरणे आवश्यक आहे. हा निर्णय घेतल्यामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांवरील आर्थिक ताण कमी होईल आणि विद्यार्थ्यांना शिक्षणात कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही. महायुती सरकारचा हा निर्णय विद्यार्थ्यांसाठी खूप मोठा दिलासा आहे. यामुळे आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण घेण्याच्या संधी अधिक मिळणार आहेत. Daksh news bureau report, Nashik.